नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन मोठ्या उत्साहात झालेलं आहे. महाराष्ट्र शासनानं श्री गणेश उत्सवाला विशेष दर्जा दिलेला आहे. त्याचबरोबर श्री गणेशाचा आपण प्रतिष्ठापना का करतो, त्याला काय ऐतिहासिक महत्त्व आहे, या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत प्राध्यापक डॉक्टर गणेश बेळंबे, जे शिवव्याख्याते आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया थेट. सर, काय सांगाल, बाप्पांचं आगमन झालेलं आहे, ऐतिहासिक काय ह्याला पार्श्वभूमी आहे, धार्मिक काय पार्श्वभूमी आहे, का आपण गणेश उत्सव साजरा करतो?
नमस्कार. न्यूज नामाच्या माध्यमातून आज गणपती गणेश उत्सवाच्या निमित्तानं मी सर्व माझ्या बांधवांना, सर्व महाराष्ट्रीयन भारतवासियांना मनपूर्वक या उत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि न्यूज नामाचे संपादक प्राध्यापक इस्माईल शेख यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर गणपती उत्सवाची मूळ सामाजिक आणि ऐतिहासिक प्रेरणा आहे. या भारतभूमीवरल्या संपूर्ण भारतीयांचा आद्य नायक म्हणून शंकराची प्रेरणा मानली जाते. महादेव शंकराला पूजन केलं जातं. पार्वती त्यांची पत्नी आहे. शंकर आणि पार्वती या भारतभूमीवरल्या समस्त भारतवासियाचे, बहुजनांचे आद्य नायक आहेत. कोणत्याही अडचणीच्या वेळी, कोणत्याही संकटाच्या वेळी आणि कोणत्याही समस्येत या सगळ्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी आद्य दाम्पत्य म्हणून, नायक म्हणून शंकर पार्वतीनं घेतलेली होती. शंकराचा मुलगा स्कंद अर्थात कार्तिकेय आणि महापराक्रमी बळीराजाचा मुलगा बाण हे दोघेही शंकर पार्वतीचे भक्त होते, उपासक होते आणि शंकर पार्वतीला खूप मानायचे. शंकराला एका अर्थानं सांब सदाशिव म्हणून ओळखण्यात येतं, भोलेनाथ म्हणून ओळखण्यात येतं. याचा अर्थ शंकर हे भोळे होते असा मुळीच नाही. ते निष्कलंक होते, निष्कपट होते आणि कोणत्याही क्षणी आपल्या गणाचं रक्षण करण्यासाठी ते समर्थपणे समोर राहायचे आणि ते रक्षण करून आपल्या समूहाचं संपूर्णपणे रक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतलेली होती. मुळात स्कंद हा शंकराचा आद्य भक्त होता आणि संपूर्ण गणाच्या प्रमुख पदाची जबाबदारी गाणपत्य म्हणून शंकर पार्वतींनी त्यांना दिलेली होती. कार्तिकेयनंतर या बाणाला अर्थात गाणपत्य म्हणून स्थापना केल्यानंतर आणि त्याची त्यापदी नेमणूक केल्यानंतर शंकर पार्वतींनी त्याला आपल्या दुसऱ्या पुत्राचा म्हणजे दुसरा पुत्र मानला आणि त्याला आपला मुलगा म्हणून स्वीकारलं. या गणामध्ये अनेक सैन्य होते, शेतकरी होते, वेगवेगळे लोक होते. या सगळ्या गणाचा गणप्रमुख म्हणून गणपती ओळखला जातो.
आणि गुप्त काळाच्या अगोदर गणपतीचं हत्तीचं मुख असलेली एकही मूर्ती आम्हाला ऐतिहासिक संदर्भामध्ये सापडत नाही. खरं तर गुप्त काळामध्येच हत्तीचं मुख असलेली एक मूर्ती सापडते आणि त्याच्यानंतर मात्र आध्यात्मिक, राजकीय, सांस्कृतिक बदलामध्ये गणपतीला हत्तीचं मुख आलेलं आहे. त्या अगोदर याला हत्तीचं मुख नव्हतं. खरं तर या गाणपत्याकडं, गणपतीकडं, गणेशाकडे मुळात विद्येची देवता म्हणून पाहिलं जातं. ज्या ज्यावेळी गणावरती कोणतेही संकट आले त्या त्यावेळी या सगळ्या संकटाचा शास्त्रयुक्त अभ्यास असणारी देवता म्हणून, त्याचा प्रमुख म्हणून मुळात गणपतीकडं जायला जायचं. आयुर्वेदाचं ज्ञान असेल, समाजाचं ज्ञान असेल, विविध शास्त्राचं ज्ञान असेल, ते एक विद्येची आणि सर्व समस्येवर रामबाण उपाय असणारी देवता म्हणून गणेशाला पाहिलं जातं. आजही सातव्या शतकामध्ये वेगवेगळ्या संदर्भामध्ये गणेश आणि गणपतीच्या उत्सवाचे स्वरूप सापडतात. आज आपण महाराष्ट्रभर हा गणेश उत्सव, गणपती उत्सव साजरा करतोय. महाराष्ट्र शासनाने राज्य महोत्सव आणि राज्य उत्सव म्हणून त्याला आता मान्यता दिलेली आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे त्यांनी या शंकराच्या या पुत्राला एक ज्ञानाची, विद्येची आणि कोणत्याही प्रसंगी मदत करणारी देवता म्हणून आपण पाहत आहोत. तर त्या अनुषंगानं आपल्या घरी आगमन झालं असेल तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं अठरा तास अभ्यास केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं प्रत्येक संकटामध्ये तपश्चर्या न करता आणि कर्मकांड न करता प्रचंड कष्ट आणि प्रचंड साधना केली मावळ्यांना एकत्रित करण्यासाठी, ती साधनाच गणेश गणपती आपणाला शिकवतो. गणाचा प्रमुख आपणाला परिश्रम, जिद्द आणि प्रचंड मेहनत घेण्याची प्रेरणा देतो. ती प्रेरणा या निमित्तानं आपल्या सर्वांना मिळो आणि आपलं शैक्षणिक आयुष्य उज्ज्वल व्हावं अशी शुभकामना व्यक्त करतो.
सर, काय सांगाल, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, कशा पद्धतीनं आपण स्वागत केलं गणरायाचं?
गणेशोत्सवानिमित्त तमाम भारतीयांना, महाराष्ट्रवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या उत्साहाच्या, सौहार्दाच्या वातावरणामध्ये गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या भारतीय लोकांना शिक्षण विभागाकडून खूप खूप शुभेच्छा देतो.
कशा पद्धतीने उत्सव साजरा करताय आपण आणि काय उपक्रम राबविले पाहिजे असं अपेक्षा वाटतं?
लोकमान्य टिळकांनी जो गणेशोत्सव सुरू केला होता, सार्वजनिक गणेशोत्सव आणि घरचे गणेशोत्सव, या गणेश उत्सवामध्ये आपण उत्साहाने आपण ही जे साजरा करतो तर त्यानिमित्त लोकांनी सौहार्दाने, सौजन्याने सर्वांसोबत, एकमेकांसोबत राहावं हीच गणेशाची इच्छा आहे आणि ती या गणेशोत्सवानिमित्त आपण पूर्ण करत असतो.
सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे यावर्षी? गणेश भक्तांमध्ये उत्साह कसा आहे? मूर्तींची विशेषता काय आहे? पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी तुम्ही काय प्रेरणा देताय गणेश भक्तांना?
यावेळेस उत्साह अतिशय आनंदाने साजरा क- केला जात आहे. भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण नंबर एक आहे. ग- गणपतीच्या मूर्त्या ज्या आहेत ते नऊ इंचापासून सात फुटापर्यंत आहेत. पी ओ पीचे भाव वाढलेले असल्यामुळे प्ला आणि कलरचे भाव वाढले वाढल्यामुळे यावेळेस गणेश मूर्ती हे थोडी महाग भेटत आहे. पुन्हा आम्हाला माझ्याकडे एकशे एक रुपयापासून पार आठ हजारापर्यंत माझ्याकडे गणपती आहेत.
कसे रेट आहेत? रेट रेट
दगडूशेठ आहे, लालबाग आहे, पालीचा गणपती आहे, पुन्हा सिंगल टोनमध्ये गणपती आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत. यावेळेस मी black colour, yellow colour, blue colour, pink colour असे वेगवेगळ्या कलरमध्ये गणेश भक्तांसाठी मूर्त्या तयार करून ठेवल्या आहेत.
पर्यावरण पूरकतेचा काही त्याच्यामध्ये विचार केलाय?
पर्यावरणपूरक आम्ही पी ओ पी हा घातक नाही, पर्यावरणासाठी पी ओ पी घातक नाही ह्याचा आम्ही शास्त्रज्ञांनी सुद्धा आम्हाला आम्ही रिपोर्ट दिलेला आहे की जे मातीवाले जे म्हणत आहेत पी ओ पी घातक आहे, परंतु पी ओ पी घातक नाही, आमच्याकडे पूर्ण शास्त्रज्ञाचे रिपोर्ट आहे.